नाव सौ मनीषा कुमार. मी इयत्ता नववी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा बोरी. माझ्या प्रयोगाचे नाव आहे पर्यावरणस्नेही निर्माल्याचा पुनर्वापर. निर्माल्य म्हणजे काय? निर्माल्य म्हणजे देवाला वाहिलेली फुले वापरून झालेला भाग म्हणजे निर्माल्य होय. हा प्रयोग निवडण्याचे कारण सण समारंभामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव, नवरात्री यावेळी फुलाचा उपयोग खूप प्रमाणात केला जातो. यामुळे नदीचे प्रदूषण होते व कचऱ्याचे प्रमाण वाढते. ह्या फुलापासून आम्ही धू धूप बनवले आहे आणि पणती पण बनवली आहे आणि अगरबत्ती बनवली आहे. धूप बनवण्यासाठी फुलाच्या पाकळ्या, लवंग, दालचिनी, तेजपत्ता, चंदन पावडर, कापूर हे सर्व त्याचे मिश्रण करून असे धूप बनवले आहे आणि अशा अगरबत्त्या पण बनवल्या आहेत. आणि हे फुलांपासून हे दिवा पण बनवला आहे. हा दिवा आपण पिंपळाच्या झाडाखाली लावू शकतो आणि हे लावल्यानंतर दिवा पण जळून जाईल, या याचे खत तयार होईल आणि प्रदूषण कमी होईल. धन्यवाद.